नमस्कार. आज आपण वाई येथील श्री रास्ते यांच्या घरी आपण आलेलो आहोत आणि त्यांच्याकडे ज्या महाराजांच्या पादुका आलेल्या आहेत त्याबद्दल त्यांनी आपल्याला माहिती द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
श्री स्वामी समर्थ. मी उमेश रास्ते, वाईतलाच रहिवासी आहे. भद्रेश्वर नावाचं एक देवस्थान वाईमध्ये आहे. त्या देवस्थानाचं आपल्याकडं गेले 9 पिढ्या आपण ते देवस्थानाचे व्यवस्थापक म्हणा मालक म्हणून काम करतो आहे. स्वामी समर्थांच्या ह्याच्यामध्ये वाईत दामले मठ जेव्हा सुरू झाला त्यानंतर मग स्वामी समर्थांच्या सेवेमध्ये मी यायला लागलो. सुरुवातीच्या काळामध्ये मी दामले मठात गुरुवारी आरतीला जाणं, दामले काकांनी किंवा साळुंख्यांनी काही विचारलं, माहिती हवी असेल तर ती देणं किंवा त्यांच्यावर काम करणं, असं स्वामींचं हे करणं चाललं होतं. हे खूप काही स्वामींविषयी माहिती होती अशी नव्हती. मग जाऊन तिथं वाचन करून जाऊन मग स्वामींचं चरित्र वाचून झालं, त्याच्यामधून ती माहिती मला मिळत गेली आणि मग बऱ्यापैकी स्वामींची सेवा करणं आणि नामस्मरण या सगळ्या गोष्टीमध्ये मी काम करत राहिलो. मागच्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण भद्रेश्वरच्या देवस्थानामध्ये वेगवेगळे मोठे याग करत असतो. महालक्ष्मी याग घेतला होता. महालक्ष्मी यागासाठी पुण्यातनं नाशिक, औरंगाबाद आणि मुंबईतनं काही मंडळी आली होती. त्याबरोबर तिथं पुण्यातले डॉक्टर अविनाश भोसले, अवधूत भोसले म्हणून गृहस्थ आले होते. त्यांना तेही स्वामींचं भरपूर करतात. त्यांच्याकडेही पादुका आहेत. त्यांच्याकडं त्यांना नरसोबाच्या वाडीत पादुका मिळाल्या आहेत आणि दुसऱ्या पादुका त्यांना गाणगापुरात मिळाल्या आहेत. तर तेही स्वामींच्या ह्याच्यात कृपेतले आहेत आणि ते स्वतः नॅचरोपॅथीचे डॉक्टर आहेत. तर ते त्यांचे काही लोकांना घेऊन त्या यागासाठी वाईला आले होते. ते आले असताना आदल्या दिवशी रात्री जेव्हा आम्ही सगळी यागाची तयारी करणं, अमुक करण्याच्या दुःख होतो, तेव्हा 12:30-1च्या दरम्यान त्यांना अचानक स्वामींच्या संचारासारखा त्रास सुरू झाला. हा सगळा विषय आम्हाला नवीन होता, म्हणजे आम्हाला ह्या गोष्टीचा संचार होतो, अमुक होतो, हा हे नाही.
हो.
आणि सहसा मी ह्या चमत्कारावर विश्वास ठेवणारा माणूस फार कमी आहे. आजही असा मी पटकन कुठल्या चमत्कारावर विश्वास ठेवत नाही. मी विज्ञानाकडनं वाटचाल करतो आणि प्रत्येक गोष्टीतलं विज्ञान बघायचा मी प्रयत्न करतो.
तपासून.
पण त्यांना तो झाल्यानंतर त्यांनी मला दूध मागवून घेतलं. 22-23 जण आम्ही देवळात होतो. भद्रेश्वरच्या देवळात तयारीला रात्री 12:30-1 वाजलेला होता. दूध मागवून घेतलं आणि त्यांनी ते दूध शंकराच्या पिंडीवर प्रत्येकाला व्हायला सांगितलं. एक अर्धा लिटर दुधाची पिशवी रात्री आणली. सगळ्यांनी दुधाची पिशवी हे करून प्रत्येकानं आपापल्या देवाचं नाव घेऊन शंकराला दूध वाहिलं. हा सगळं चालू असताना ते स्वतः मात्र देवळाच्या बाहेर बसले होते.
देवळाच्या बाहेर जेव्हा ते बसले होते तेव्हा आम्ही दूध वाहून त्यांना भेटायला गेलो. तोपर्यंत काय चाललं आहे काही बरं सांगितले दूध व्हा, काही वाईट गोष्ट नाही, देवाला दूध वाहिलं. बाहेरून बसलो आणि त्यांनी तिथं सांगितलं की कुणालाही काही वाहिलं तरी मी स्वामी, मी सरते शेवटी आहे आणि माझ्यापर्यंत सगळं पोचतं असं म्हणून त्यांनी सांगितल्यावर त्यांच्या केसातून दुधाच्या धारा सुरू झाल्या.
बापरे!
आणि हे प्रत्यक्ष म्हणजे असं बघितलं नाही, कधी सांगितलं असं नाही, आम्ही 22 जण तिथं बघणारे होतो. मग दूध त्यांच्या केसाधारातून आलेलं आम्ही हात लावून हातावर घेऊन पिऊन बघितलं की खरंच हे दूध आहे का, कारण काही काही माणूस करू शकतो, पण ते दूधच होतं.
होतो. हो, हो.
आणि जसं आपल्याला पिशवीतलं दूध कच्चं लागतं तशीच त्या दुधाची चव होती.
हं.
हे आम्ही जवळजवळ 7-8 जणांनी हे केलं. मग त्यावेळेस त्यांना हातात धरून देवळात चला, कारण देवळाच्या बाहेरच्या जागेत ते उभे होते. मग म्हणलं देवळात चला स्वामी, आत येऊन बसू. तर त्यांना तेव्हा त्यांनी त्या संचारात सांगितलं की मला तुझ्या घरी यायचं आहे आणि तुझ्या घरी येऊन मला स्थानापन्न व्हायचं आहे, तर तू मला जागा देशील का? म्हणलं स्वामी तुमच्याच कृपेनं घर बांधून झाले, आज घर आहे, या केव्हाही माझी. आणि स्वामींना नाही म्हणणं हा विषय का, स्वामींचंच घर होतं हे, आणि त्यांच्याच कृपेमुळं आज हेरिटेजमधले असलेलं घर माझं स्वतःचं हेरिटेज निघून बांधकाम झालेलं होतं.
नाही. हां.
घेऊन आलो. ओके म्हणलं ठीक आहे, यायला तयार आहे. त्याच्यावर त्यांनी सांगितलं की अक्कलकोटला तुम्ही एक 4-5 जणं या, आणि अक्कलकोटला आलात की तुम्ही येताना काही रुपये 10-10 रुपयाची काही नोटा घेऊन या आणि चहाची व्यवस्था बरोबर ठेवा.
हं. हं.
तुम्ही चहा घेऊन दोन्ही आलात की तुम्ही अक्कलकोटमध्ये दर्शनाला फिरत असताना ते 10 रुपये तुम्ही वाटायचे आणि कोणतरी अशी व्यक्ती येईल की जी सांगेल की मला आधी चहा पाहिजे, त्या व्यक्तीला तुम्ही चहा द्यायचात आणि मग 10 रुपयाची नोट द्यायची, तो माणूस तुम्हाला पादुका देईल.
हं, हं, हं. हं. बाप
हो, असं त्यांना शब्द दिला. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आमचा याग पार पडला. त्या दिवशी काही चमत्कार किरकोळ त्यांनी घडवले, तिथं दाखवले आम्हाला, ते सगळे आम्ही पाहिले. ते गृहस्थ पुण्याला निघून गेले. त्यानंतर त्या गृहस्थांशी थोडे संबंध राहिले की स्वामींचंही करतायत म्हणून. पण माझ्या तब्येतीमुळं मी एवढ्या लांबच्या प्रवासाला तयार नव्हतो, कारण नुकताच मी हार्ट अटॅकमधून उठलेलो होतो आणि माझ्या पायाला त्यामुळं सूज येत होती, त्यामुळे एवढा लांबचा प्रवास अक्कलकोटचा मी तयार नव्हतो.
हं, हं.
जुलै महिन्याच्या शनिवार रविवारी मी समजा 13-14 तारखे जुलैला माझी इथं एक जैन म्हणून माझ्याबरोबर मुलगा असतो, प्रवीण जैन. प्रवीण जैनला सकाळी त्याचे गुरु ते पन्हाळ्याचे तात्या म्हणून आहे, फल्ले महाराज, तर ते आता हयात नाहीत, पण प्रवीण जैन सकाळी शनिवारी उठून नाश्ता करून तो दुकानात जायचं या तयारीत बसलेला असताना त्याला त्यांचा आवाज आला की स्वामींनी बोलवलं आहे आणि तू अजून रास्ते काकांना घेऊन का गेला नाही आहेस?
हं, हं. अरे!
सकाळी सकाळी मला प्रवीणचा फोन आला. आम्ही रोज सकाळी 11:30-12ला चहा प्यायला एकत्र जमतो.
हं.
म्हणलं काका काही झालं तरी आजच्या आज निघायचं आहे आपल्याला, आपण अक्कलकोटच्या दिशेने निघूया.
हां, हां.
म्हटलं प्रवीण तू व्यावसायिक, तू संध्याकाळी रातोरात परत येऊ, उद्या मला दुकान आहे. नाही म्हटलं काका 2 दिवस राहायला लागले चालतील, पण तात्यांची आज्ञा आली, आपण निघायचं.
जायचंच.
इथनं 11, 11:30ला प्रवीणच्या दुकानात गेलो, सगळा विषय झाला, निघूया म्हणून ठरलं. गाडी प्रवीणची घेतली, ड्रायव्हर हवा होता. नशिबानं एक ड्रायव्हर समोरून उभा राहिला आणि त्याला विचारलं, बाबा येतोयस का? टिनू रावल म्हणून आहे. म्हणलं येतोस का, अक्कलकोटला चाललो आहे.
हं, हं.
त्यानं 1-2 मिनटं विचार केला, त्यानं रविवारची त्याची जी काही हे होती गर्दी ती रद्द केली, आमच्याबरोबर अक्कलकोटला निघाला. आणि प्रवीण जैन, मी, टिनू रावल आणि एक अक्षय मांढरे म्हणून मुलगा, असे चौघं.
हं, हं.
मग जायचं आहे म्हटल्यानंतर म्हणलं ज्यांनी आपल्याला सांगितले त्यांना घेऊन जाऊया. मग तयारी केली, पुण्याला त्यांना फोन केला अवधूत भोसले यांना की स्वामी अक्कलकोटला चाललो आहे आणि तुम्ही बरोबर चला आमच्याबरोबर, कोणतरी मोठं असावं.
हं. असं. हं, हं.
त्यांना म्हणले ठीक आहे, म्हणले मी येतो. तर तेव्हा फोनवर त्यांच्या पत्नीनं मला सांगितलं की ते कालपासून बॅग भरून बसलेत की मला अक्कलकोटला जायचं आहे.
कोण ड्रिंक.
तर हे ठरलं आमचं सकाळी 8:45 वाजता सकाळी.
हं.
त्यांनी आदल्या दिवशी घरात सांगितलं होतं की मला जायचं आहे,
कोण
अक्कलकोटला जायचं आहे.
अक्कलकोटला जायचं आहे. त्यांच्याकडे गेलो, तिथनं बाहेर पडायला त्यांच्याकडे लोक आले, ते पत्रिकाही बघतात, औषधही देतात. ते बाहेर पडायला 7 वाजले. त्यांच्या मिसेसनं आम्हाला स्वयंपाक करून दिला, म्हणल्या वाटेत तुम्ही भोजन करून पुढं जावा. जाताना पूर्ण गाडीत व्हेंटो कार होती, पूर्ण गाडीमध्ये AC गाडीमध्ये पूर्ण वेळ हिन्याचा वास चालू होता. हिना तर आमच्या वेळी कुणीही लावलेलं नव्हतं ना, त्या अवधूत डॉक्टर अवधूत भोसले स्वामी जे आहेत त्यांनी लावलेलं होतं.
हं.
आणि त्या ह्याच्यात गेलो आम्ही, वाटेत जेवण करून रात्री 1:30ला शनिवार रात्री आम्ही पोचलो.
हं, हं.
रात्री 1:30 वाजता जागा मिळण्याची मुश्किल, कारण शनिवार होता. एक व्यक्ती आली, ती म्हणली आमच्या घरामध्ये जागा शिल्लक आहे, 6-7 लोकं झोपू शकतील एवढा मोठा हॉल आहे, तुम्ही हवं असेल तर येऊन मुक्काम करा, फक्त माझ्याकडे चहा पाणी काही मिळणार नाही, प्यायचं पाणी फक्त, राहायला तुम्हाला सोय होईल, आंघोळ संडास पाणी, त्याला तुम्हाला गरम पाणी 24 तास माझ्याकडे आहे.
नुसतं हां.
चालेल चला. 6 आम्ही 5 जण होतो, झोपायला जागा होते म्हणून रात्री त्या ठिकाणी आम्ही पोचलो.
हं.
रात्री पोचून माडीवर ते घर होतं, म्हणजे फर्स्ट फ्लोअरला होतं. जिना चढून वर गेलो, आज जाऊन आम्ही आपल्या गाद्या बिद्या घातल्या. तोपर्यंत पक्ष्यांनी किलबिलाट चालू केला. म्हणजे रात्री 1:30 वाजता पक्षी ओरडतात, ह्याच्यावर विश्वास बसणं शक्य नाही.
रात्री? बापरे.
पण पक्षी, विविध पक्षी, म्हणजे एकच पक्षी ओरडतोय तर एखादा थव्यातनं चुकला असेल तर पक्षी किलबिलाट करतो. 1:30 वाजता पक्षी ओरडत होते. म्हणून त्या अवधूत स्वामींना विचारलं, स्वामी हे काय चाललंय, म्हणजे ही वेळ नव्हे.
<chuckles>
तर ते म्हणले स्वामींचा निरोप घेऊन आले, तू येतोयस, कधी भेटायला येतोयस?
अहो स्वामी तुम्हाला असं विचारतायत कधी भेटायला येतोयस आणि काय सांगायचं? नाही म्हणजे उद्या सकाळी 6ला भेटूया ना आपण, देवळात जायचंच आहे आपल्याला. आणि मग आम्ही म्हणलो ठीक आहे 6 वाजता भेटूया. मग आमच्यातल्या त्या अक्षय मांढरे त्यांनी सांगितलं त्या झाडाकडं बघ आणि सांग की उद्या सकाळी 6 नंतर भेटूया. असं त्या अक्षय मांढरेनं मोठ्या आवाजात सांगितलं. समोर नारळाची झाडं एक 2-3 होती, त्याच्यावरनं पक्षी उडून गेले.
हं.
6 वाजता 6 वाजता आवाज आवाज करत पक्षी गेले.
<chuckles>
पण आम्हाला ते मानसिक असं व्हायला लागलं की स्वामी आले, आपण उद्या सकाळी 6ला म्हणायचं, आपण त्यांच्यासाठी आलो आहे.
जायचं.
म्हणलं स्वामी आत्ता आम्हाला दर्शन हवं आहे, आम्हाला आत्ताच हवं आहे, कशाला उद्या सकाळची 6ची वाट बघायची. 1:30 वाजले, रात्रीचे 1:30-2 झालेत.
हं, हं.
ठीक आहे म्हणले. असं म्हणून आम्ही खोलीत आलो. खोलीत आल्यावर पूर्ण खोली हिण्याच्या वासानं परत भरून निघाली.
बरोबर.
म्हणजे अंगावर शहारे आले, अजूनही ते हे होतं आहे. आणि गादी अशा ओळीने एक 6 घातलेल्या. स्वामी म्हणले त्यांचा एक पाय ह्या ठिकाणी आहे, एक पाय ह्या गादीपाशी आहे, पाया पडा. आम्हाला दिसणं शक्य नव्हतं, तर आपली काही हे नव्हे ती.
नव्हतं. हां.
मी तर म्हणजे ह्या 5 वर्षात स्वामींचं करायला लागलेला माणूस, म्हणजे असं काही खूप वर्ष करतोय असंही नव्हतं. म्हणून पाया पडायचे म्हणून पाया पडायला गेलो आणि सगळ्यांना आम्हाला भास पायावर हात ठेवल्याचा झाला. ज्या ठिकाणी पाय दाखवले होते त्या ठिकाणी ठेवल्यानंतर इथं पाय आहेत किंवा पाण्यावर जसं आपण हात लावल्यानंतर मुलायम पाणी असं जे लागतं,
हं. त्या ठिकाणी हात ठेवायचा.
म्हणजे तो स्पर्श तुम्हाला जाणवला?
पूर्ण पूर्ण स्पर्श जाणवला.
बापरे.
आणि मग मात्र आम्ही थोडे हे झालो की काही नाही, हे काहीतरी आपण आले पण ते ही अनुभूती प्रचिती मोठी आहे.
आहे काहीतरी शक्ती आहे.
आणि 2:30-3 वाजता आम्ही मग झोपी गेलो. ते म्हणजे अरे झोपा, उद्या सकाळी आपल्याला काम आहे. झोपी गेलो. सकाळी नेहमीप्रमाणे 5:30-6ला उठून आम्ही दोघा तिघांनी, म्हणजे मी, प्रवीण जैन आणि अक्षय मांढरे उठून वावरलं. म्हणलं स्वामी पहाटे 4पर्यंत जागे होते, त्यांना काही उठवायला नको आणि ड्रायव्हरला उठवायला नको, कारण दुपारी वाईला परत यायचं आहे, झोपून देत त्यांना. आम्ही खाली जाऊन चहा बी पिऊन वरती आलो, ब्रश बिश करून. आता म्हणलं आंघोळी करावी. आणि आंघोळी झाले तोपर्यंत स्वामी उठून बसले आणि एक त्यांनी ब्रश बिश केला. हा माणूस सहसा चहा पित नाही, नाही म्हणजे 99% चहा पित नाही.
हं, हं.
ड्रायव्हरलाही उठवला, 7 वाजायला आलेत, उठ चल आपल्याला जायचं आहे. म्हणजे आता आवरून दर्शन घेऊ आणि परत जायचं, ते काय होते पुढं हे उत्सुकता ती होतीच. झोपून उठून आवरून ते बसले आणि ते म्हणले अरे रास्ते काका मला तुम्ही चहा देत द्या. पटकन खाली गेलो, मांढरे त्याला पळवला, म्हणलं जा, त्या थर्मास नेला होता बरोबर, स्वामींची आज्ञाच होती ना चहा बरोबर ठेवायचा आहे म्हणून थर्मास घेतलेला होता.
ठेवायचं.
थर्मासमध्ये जाऊन तो मांढरे चहा घेऊन आला. त्या खालच्या माणसांकडनं 2 कप आणले. म्हणलं प्लॅस्टिकचा कप नको, ह्या माणसाला तरी आपण ह्याच्यात देऊ म्हणून कप घेऊन खालनं आला.
असं असं हो, हो.
त्यांना चहा दिला आणि म्हणले अरे काय ब्राह्मणा, म्हणले आम्हाला दक्षिणा काय देतोयस का नाहीस?
अरे.
तरीही आमच्या लक्षात आलं नाही की हा माणूस त्यांनी सांगितलेली गोष्ट आपल्याकडनं करून घेतोय.
घेतोय. हो.
हां.
आम्ही त्यांच्या हातावर ते 10 रुपयाची नोट ठेवली आणि पाया पडलो.
झाले, ते हसले, पण आम्हाला तिघांच्याही लक्षात आलं नाही, कारण ही गोष्ट ऐकायला प्रवीण जैन पण होते आणि अक्षय मांढरे पण होता, की ह्यांनी आपल्याकडे करून घेतलं आहे की आपल्याला पादुका देणारा हाच माणूस आहे. पण हे लक्षात न आल्यामुळं मंदबुद्धी म्हणूया, अक्षरशः खरं बोलायचं तर आम्ही पादुका बघायच्या म्हणून त्यांच्यावर बाहेर पडलो. येताना त्यांनी पुण्यातनं त्यांच्याकडे ज्या पादुका मिळाल्या त्या त्यांना दत्तगुरूंच्या, त्या आमच्याबरोबर घेऊन आले होते की तिथं भेटवून आणूया आपण. त्या पादुका, ते चांदीच्या छोट्या पादुका असं घेऊन आम्ही हे मंदिर ते मंदिर म्हणजे स्वामींच्या आधी वटवृक्ष मठात जाऊन आलो, बाळप्पा महाराजांच्या इथं जाऊन आलो गुरुमंदिरात, तिथून बाहेर आलो, तिथून मग चोळप्पा महाराजांच्या घरी गेलो, तिथं ते अण्णू महाराज त्यांच्याकडं, ते माडीवर त्यांचा भाऊ राहतो, त्यांच्याकडं आम्ही आपल्या पादुका घेऊन फिरतोय की त्या पादुका दाखवायच्या, दर्शन घ्यायचं, यायचं, बाहेर कोण माणसं भेटली की ते पैसे देत राहायचं, नोटा आपल्या आम्ही आपले वाटत होतो.
हं, हं. गुरुमंदिर. हनुमान.
काही केलं आम्हाला माणूस कोणी भेटला नाही की जो आम्हाला चहा मागेल आणि हे दिलं आपल्याला पादुका मिळतील. आणि हे खरं कळलं पण नव्हतं, म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला हे कळलं नाही की नक्की काय घडलं आहे. आणि सगळीकडं पादुका फिरवून झाल्या, सगळ्यांना पादुका दाखवून झाल्या, त्या पादुकांचं भेट घरून झाली. ह्याच्यामध्ये कोणत्याही देवस्थानामध्ये त्या तिथल्या का पाची मंदिरात की पादुका भेटवायच्या आहेत म्हणून पैसे द्या अमुक द्या असं कुठेही झालं नाही. प्रत्येकानं त्या पादुका घेतल्या, आत नेऊन भेटवल्या, बाहेरून आम्हाला दिल्या. अण्णू महाराजांची तर त्यांनी तर आरतीच करून व्यवस्थित पादुका ठेवून आम्हाला दिल्या. आता राहता राहिलं महाप्रसादाचे जायचं, जेवण करायचं आणि वाईला परत यायचं. पादुका मिळालेल्या नाहीत. दोन गोष्टी मनात होत्या, एकतर स्वामींनी सांगितल्यानंतर आपण फेब्रुवारी ते जुलै 4-5 महिन्याचा कालावधी आपण उशीर केला आहे, म्हणजे आपण थोडं अहंकारात गेलो का असं थोडं मनात, त्यामुळं स्वामी रागवून नाही म्हणले का, ठीक आहे परीक्षा बघतायत देतील.
हं.
आणि काय म्हणजे काय असं घडलं, म्हणजे मन रडवेलं झालं होतं. महाप्रसादाच्या लाईनमध्ये उभा राहिलो आणि त्या अवधूत स्वामींनी सांगितलं की आता एक काम कर, तुला ते पादुका मिळालेल्या नाही आहेत, मी माझ्या पादुका घेऊन आलो आहे, त्या पादुका घेऊन तू वाईला जा, वाईमध्ये जाऊन त्या पादुकांची स्थापना कर आणि माझ्या मला पादुका परत आणून दे.
हं.
हे अगम्य झालं, म्हणजे तुमच्या पादुका मी घेऊन जायचं एक तर आधी चुकीचं आहे असं मी त्यांना म्हणलो.
हं.
मला पादुका देणार आहेत आणि माझ्याकडे स्वामी येणार आहेत, ह्या पादुका तुम्हाला दत्तगुरूंकडनं वाडीत मिळाल्या आहेत, त्या मी माझ्या घरी जायचं, त्या मी ठेवायच्या, त्याची स्थापना करायची आणि त्या तुम्हाला परत आणून द्यायच्या.
बरोबर.
म्हणजे माझ्याकडं काय, माझ्याकडं काहीच नाही ना, मी परत आहे तिथं कोरडाच आहे.
मग ते हसले, कळेल म्हणले. म्हणले पादुकांची पेटी आधी म्हणले पादुका काढायच्या, पेटी बंद करायची वाईत गेल्यावर, आणि एक अगोदर त्यांना खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा पेटीला, पेटी उघडायची, आज जर काही असेल तर ठीक आहे, नसेल तर पेटी बंद करायची.
हं.
मग केशर पाण्याचा नैवेद्य दाखव, परत पेटी उघड, काही. आणि म्हणले बीपीचं मशीन आणि कांदा जवळ ठेव. मला एकदा कांदा असं वाटल्यानंतर म्हणलं कांदा स्वामींना भजी बिजी आवडतात त्यासाठी कांद्याचे काहीतरी करायचं असेल, पण बीपीचं मशीन हा विषय काही शेवटपर्यंत काढला नाही. आम्ही तो विषय डोक्यातनं काढला, आपल्या डोक्याबाहेरचं आहे, जे घडेल ते घडेल, बघूया.
हां. बघू.
दर्शन घेतलं आणि अक्कलकोटमधनं बाहेर पडलो. रडवेलं मन, पण हसत आपलं चला स्वामींचं दर्शन तर झालं आपल्याला, अक्कलकोटचं दर्शन झालं. आणि माझी काय दुसरी किंवा तिसरी वेळ असेल अक्कलकोटमध्ये जाण्याची.
हं, हं.
दर्शन झाली, सगळ्या ठिकाणी व्यवस्थित आपल्याला बसायला मिळालं, प्रसाद झाला आहे, सगळं झालं आहे. पुण्याच्या दिशेने निघालो. पुण्यात आलो, त्यांच्या घरी गेलो,
हं.
त्या पेटीतल्या पादुका त्यांच्या घरात ठेवल्या आणि त्यांना एकदम एक अर्धा तास तिकडे गेल्यानंतर त्यांचे म्हणजे संध्याकाळचे 8-8:30 झालेत, जेवण करून जावा. ठीक आहे म्हणजे जेवून जातो. त्यांच्या घरी आलेली बरीच लोकं होती, त्यांना भेटायला आलेली, त्यांचे काही भक्त असतील, स्वामींच्या पादुकांसाठी आलेले काही जण होते. असे आम्ही तिथे 17-18 जण घरातले मिळून होतो. त्यांच्या घरातल्या पादुका आम्ही काढल्या त्या पेटीतल्या, त्यांच्या घरभर फिरवल्या आणि त्या स्टँडवर तिथल्या का नेऊन ठेवल्या, टेबलवर पादुका त्या नेऊन ठेवल्या त्यांच्या घरात. त्यातल्या ह्याच्या पण चांदीच्या पण पादुका काढून बाहेर ठेवून दिल्या. आणि एकदम त्यांनी सांगितलं की बच्चा तुझे खाली हात नहीं भेजेंगे, म्हणून हिंदीत त्यांनी बोलायला सुरुवात केली. कुछ भी होने जाए मैं मेरे बच्चे को रोते हुआ नहीं भेजूंगा, आज तुझे खाली हात नहीं भेजूंगा.
हं, हं.
ठीक आहे, काहीतरी मिळणार आहे, काय मिळणार आहे माहीत नाही, पण काहीतरी मिळणार आहे. थांबलो. मग तिथं त्यांनी ती पूर्ण पेटी, ती पेटी आहे इथं आणून ठेवली आता मी ती पेटी.
हो, हो.
त्या पेटीमधल्या सगळ्या आतली फुलं बिलं काढायला सांगितली, कारण ह्याच्यातनं आणलो होतो आम्ही अक्कलकोटमधनं.
हं.
तिथली ते भेटीच्या वेळेस घातलेली फुलं त्यात होती. फुलं काढली, पेटी सगळी स्वच्छ केली, आतल्या बाजूला धोतरपान होतं ते स्वच्छ झाडून बिडून ते आत ठेवलं. एक 5 रुपयाचं नाणं आणि एक सुपारी. पेटी बंद केली. म्हणजे पेटी घेऊन चल माझ्या मागं. त्यांच्या घरात बेडरूमला लागून टेरेस आहे, एक 20-25 लोकं बसतील एवढी जागा आहे. त्या टेरेसवर जाऊन बसलो. त्यांनी घरच्यांना सांगून तिथं एक खाली ठेवायला चौरंग ठेवला, चौरंगावरती पेटी ठेवली आणि समोर आपल्या टेरेसवर जे झोपाळे असतात लोखंडी, त्याच्यावर ते स्वामी बसले.
हं, हं. हो. लोक हां.
आम्ही त्या पेटीभोवती एक 13-14 जणं बसलेलो. म्हणजे आत्ता ज्या पादुका आपण आणल्या आहेत ह्याच्यावरनं अक्कलकोटवरनं, त्या घेऊन या आणि त्या चांदीच्या पादुका पण छोट्या असतात त्या घेऊन या.
हं. क्या बात है! हां.
ते आणून पेटीवर ठेवल्या. काय घडणार आहे, कसं घडणार आहे, काय चाललं आहे, काही नाही, ते देत आहेत आज्ञा, आपण ती करायची. ह्या माणसाच्याच तोंडून आपल्याला स्वामी येणार हे माहिती होतं. ह्यांनीच आपल्याला सांगितलं की स्वामी तुझ्याकडे येणार आहेत संचारात, की या. आणि अष्टगंध मागवलं आणि त्या चांदीच्या पादुकांना आम्हाला अष्टगंध लावायला सांगितलं, प्रत्येकाला थोडं थोडं लावा.
हं.
त्या चांदीच्या पादुकांना आम्ही अष्टगंध लावलं वरून ओलं करून. आमच्या ड्रायव्हरला, म्हणजे तो टिनू रावल म्हणून होता, त्याला म्हणले त्या मोठ्या पादुका घे आणि माझ्या शेजारी बस. दुसरा एक त्यांच्याकडं एक लोखंडे म्हणून गृहस्थ आले होते, त्यांना म्हणले त्या पादुका छोट्या त्या ज्याला आता तुम्ही अष्ट त्या घेऊन माझ्या ह्या बाजूला तू बस.
हं. हं, हं.
मला म्हणले पेटी उघड आणि स्वच्छ आहे का बघ. बघितली, स्वामी पेटी आत्ताच मीच स्वच्छ केली माझ्या हातात, मोकळी पेटी ती, त्यात काही फुलं नाही, आता काही नाही, सगळं पेटी नाही म्हणजे परत रुमाल काढला, पेटी सगळी स्वच्छ केली, ते धोतरपान ठेवलं, तो रुपया सुपारी ठेवून पेटी बंद केली.
हां.
म्हणजे पेटीवर सगळ्यांनी हात ठेवा.
हं.
13-14 जण होतो, कोण पाठीमागणं, कोण इकडनं, कोण पुढनं, हात ठेवून उभे होतो. आणि म्हणले रास्ते काका तुम्ही आता स्वामींना मनापासून हाक मारा की तुम्ही म्हणल्याप्रमाणे मी आलो आहे अक्कलकोटला जाऊन, तर तुम्ही या, मी तुमची प्रतीक्षा करतोय आणि त्यांना आळवणी करा.
हो.
आणि अक्षरशः मनातच केली. आणि बाकी सगळ्यांना सांगितलं की तुम्ही सगळ्यांनी स्वामींचा जप चालू करा मनात, की स्वामी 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 चालू करा.
चालू झालं. हां, हां.
आणि ह्या उद्योगाला काही सेकंद गेले असतील, ती पेटी हलली.
हं.
पेटी हलली म्हटल्यानंतर मला वाटलं तुमचा हात लागला आहे, तुमचा हात लागला असेल.
लागलं.
एक दोघी भगिनी, त्यांची बायको होती, एक दोन मुली होत्या, त्यांच्या कोणाचा हात लागला आहे का, त्यांना हलली का, 13 हात पेटीवर कोणातरी हात आहे.
हं.
पण आमच्या सगळ्यांच्या असं आलं की ती पेटी हलताना जड होती.
हं.
मग स्वामी म्हणले काढा पेटीवरचे हात, पेटी बंद कोणी केली? म्हणलं मी केली सर्व शेवटी पेटी.
हं.
ठीक आहे म्हणले पेटी उघड. आणि पेटी उघडली तर पेटीत ह्या पादुका होत्या, ज्या आता आपण बघतोय ह्या.
अरे बापरे!
बापरे.
हां, हां.
आणि हे अष्टगंध लावून आलेल्या पादुका आहेत.
अरे, अरे!
जे अष्टगंध आम्ही त्या ह्याला लावले होते चांदीच्या पादुकांना, तसंच अष्टगंध लावलेल्या पादुका पेटीतनं बाहेर आल्या.
हं.
आणि त्यावेळेस ते अष्टगंध पूर्ण ओलं होतं, म्हणजे त्याचे डागसुद्धा त्या धोत्रावर पडले.
हं, हं. अच्छा.
अशा पद्धतीत त्या पादुका बाहेर आल्या.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
चिंतन श्री गुरुदेव दत्त की समर्थ महाराज की जय.
वा.
आणि हा फ्लॅट असा एक्स्ट्रा विकत घेऊन ठेवला होता. ॲक्च्युअल माझा बिझनेस होता म्हणून घेतला होता, पण अटॅकमुळे बिझनेस बंद झाला. मग हा फ्लॅट अखंड स्वामींसाठी अर्पण केला आहे.
स्वामींना. <chuckles>
स्वामींनी आधीच तरतूद करून ठेवली की मला इथे राहायचं आहे.
ठेवला. त्यांनी आधी तरतूद केली होती. खरं सांगायचं तर हे माझी ही ताकद पण नव्हती की आपण हा फ्लॅट विकत घ्यायचा आहे, पण एक एक्स्ट्रा फ्लॅट निघाला. बिल्डर म्हणला मी कोणाला तरी विकणार, तर तू जर घेत असशील तर तुला देतो आणि तुला कन्स्ट्रक्शन रेटमध्ये देतो आणि काय हवं आहे, म्हणून हा फ्लॅट घेतला.
म्हणजे त्यांनी ती सगळी
याच्या अगोदरच सगळं. हां.
त्यांची फार योजना मोठी असते हो.
हां, हे त्यांची योजना पूर्ण तयार होते. आपणच हे
आणि माझा असा एक अंदाज आहे बरं का हो, की तुमची जी परंपरा आहे घराण्याची, शिव उपासना, ती म्हणजे स्वामींचीच आहे की.
हो स्वामीजीच आहे.
हं.
शिव असं नाही अशा रूपात आला तुमच्याकडे.
शिव आला, शिव त्याही पुढच्याही रूपात आला. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर त्यानंतर आत्ता एक 3 महिन्यापूर्वी असंच एका ठिकाणी बसलेलो असताना बाळूमामांचं दर्शन झालं. खरं बाळूमामांच्या विषयी मला फारशी माहिती नाही, काहीतरी ते सिरियल एखाद दुसरी मधल्या आदला पार्ट बघितला असेल तर तेवढेच मला बाळूमामा माहिती आहे. तर बाळूमामांचं अचानक दर्शन झालं आणि त्यांनी सांगितलं की माझी कांबळ तुला देतोय गादी, तू गादीचा स्वीकार कर. त्यानंतर मुंबईचे गृहस्थ आहेत त्यांच्याकडं 3 गाद्या ऑलरेडी बाळूमामांनी आधी दिलेल्या ठेवलेल्या होत्या, तर त्यांना तो आदेश बाळूमामांचा गेला.
हां.
आणि हे जे अवधूत स्वामी होते त्यांचे ते मेहुणे आहेत, मुंबईत असतात, BRCमध्ये नोकरीला आहेत. त्यांच्याकडे त्या 3 गाद्या बाळूमामांनी ऑलरेडी आधी दिलेल्या होत्या. त्यांना सांगितलं की वाईट रास्ते काकांना जाऊन गादी देऊन ये. ती बाळूमामांची घोंगडी त्यांनी वापरलेली घरी आली आहे.
काय एक एक करतील, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
समीरला चांगला लाभ झाला आज.
म्हणजे अजूनही मी आदमापूरला गेलेलो नाही. मी असं म्हणायला हरकत काही नाही की आदमापूरचं मी कधी जाऊन बघितलं आहे देऊळ, मला तिथली काही माहिती आहे.
तर बाळू मामा शंकराचाच अवतार आहे.
क्षणा तेच मी त्याच ह्याच्यात होतो की हे का असं का आपल्यापर्यंत आली, म्हणजे काही संपर्कात नाही आहे, हा संत आपल्याला माहिती नाही आहे आणि ही गादी आपल्यापर्यंत का आली आहे.
हां,
तर त्यांनी त्या शिवाच्याच देवळात एका सांगितलं आणि शिवाकडनं असं आलं की नाही, हे तुला बसून लोककल्याण करायचं काम करायचं आहे, तू गादीचा वापर चालू कर.
मग आता तुम्ही त्या गादीवर बसून साधना करता का?
गादीवर बसून गुरुवार शुक्रवार सोमवार गुरुवार अमावस्या आणि पौर्णिमेला बसतो.
हं.
अगदीच कोण अडला नडला असेल तर मध्ये आधी बसतो.
बर,
पण ते एक काम स्वामींनी बाळूमामांकडनं करून घेऊन सुरुवात केली.
करून.
मग बाळूमामांची माहिती घेतली, मग बाळूमामांची माहिती वाचली, मग ते सिरियलमधले काही पार्ट बघितले. वाईमध्ये इथं एक बाळूमामांचं मंदिर आहे धोंबशी व्याळी आपल्या, मग त्याच्याकडे जाऊन आलो तिथं
हो.
पुण्यात पण आहे बरं का.
तसं.
हो का?
हडपसरला आहे, हडपसरला आहे.
आहे? हो का?
हम्म.
आज आपला योग चांगला आला.
चांगलं.
रास्ते काकांकडे येऊन प्रत्यक्ष स्वामींची शिवाची हे मिळाले आपल्याला दर्शन.
हो, म्हणजे असं येतं आणि असं मिळतं हे फक्त पोथीत वाचलं होतं.
दर्शन झालं.
खरं सांगायचं तर असं कधी घडेल <laughs> आणि आपल्या आयुष्यात आपल्याला ते बघायला नाही, आपल्या बाबतीत घडेल. मग हे कुणाला सांगितलं तर खरंच खोटं वाटण्याची घटना आहे, नवीन पिढीला सांगितलं तर.
पण आहे. आणि आता तर असं येतं की तिथं असं ते आल्यापासून काही झालं तरी कुठं हिनाचा वास चालू असतो, कधी आणि वेगळा कुठंतरी वास येतो, कधी गुलाबाचा वास येतो, खोलीला कंटिन्यू वास असतो.
हं.
फक्त काही वेळेस मात्र सिगरेटचा वास जोरात येतो.
हं.
2-2 3-3 दिवस सिगरेटचा वास येतो. मग मात्र बिडी म्हणजे ही सिगरेट पेटवून ठेवायला लागते आणि ते सगळी संपूर्ण सिगरेट जळते.
आपण मगाशी सांगत असताना एक वाक्य असं बोलला की मी विज्ञान धरून चालणारा माणूस आहे, एकदम पटकन विश्वास ठेवणारा नाही.
हो हो, नाही नाही, 100% नाही.
पण जेव्हा तुम्हाला त्या मंदिरात स्वामी बाहेर बसले होते म्हणालात, सगळ्यांनी तीर्थ वाहिलं पिंडीला आणि नंतर बाहेर आल्यावर तुम्ही बघितले ते दूध आणि ते खरं होतं.
हो, दूध. हो,
मग त्याच्यानंतर मग आपलं मत परिवर्तन झालं.
मत म्हणून झालं की असं करणारी माणसं आज आहेत, असं नाही असा विषय नाही.
हां, आहेत.
पण हल्ली बऱ्यापैकी जे चमत्कार घडतायत ना बाजारात, जे काही चालू आहेत चमत्कार आपण बघतोय, तर ते चमत्कार घडलेले बघताना असं लक्षात येतं की नाही, ह्याच्यामागं काहीतरी विचार केला पाहिजे.
नाही, हां. हां, हां. हो, हो. केला पाहिजे, खरं आहे.
कारण ही जी आता भोंदूगिरी चालू आहे, सत्य परिस्थिती आहे, ही भोंदूगिरी जी चालू आहे, आणि आम्हाला ही मांढरदेवमुळे जास्त बघून माहिती आहे.
येस, बरोबर. जास्त.
हं.
वरती येणारं खोटं अंगात येणारं आणि लिंबू मारणं जे आम्ही बघितलेल्या गोष्टी लहानपणापासून, तर त्या बघून असं विषय की नाही, असं होत नाही, असं घडत नाही.
मग आता जे काही आपण आता वार सांगितले, अमुक अमुक वार, इथे मग भक्तजन लोक येतात.
येतात.
अच्छा.
मग मी खरं काय तर अजून त्याचा फार मोठ्या प्रमाणात प्रसार किंवा प्रचार केलेला नाही.
नाही नाही आहे, बरं.
मी स्वामींच्या सुद्धा प्रचार प्रसार फार कमी केलेला आहे की माझ्याकडे आहे म्हणून. जे असतात ते स्वामी त्या लोकांना बोलवून घेतात आणि येतात, असे मला अनुभव वाईतले खूप आले.
हो. हं, हं.
वाईमधल्या एक आहेत खटावकर म्हणून महिला, स्वामी भक्तच आहेत आपले, दीपक जोशी हे माहिती आहेत,
हो.
श्रीवर्धनचे.
श्रीवर्धनचे काका, ते माझ्याकडे येतात कायम, त्यांचे माझे संपर्क संबंध चांगला आहे.
हं, हं.
काका जोशींकडे ती कायम जाते. आणि तिला एक दिवस ह्या पादुका आल्यानंतर तिला एक दिवस पादुकांच्या दर्शनाला ये, मी वाईला आलो आहे, एवढंच तिला कानावर येत होतं.
स्वप्न पडलं. हां.
आणि एक ती दामले मठात जाऊन दर्शन घेऊन आली. वाईमध्ये आणि एक ठिकाणी पादुका आहेत, त्यांच्याकडे जाऊन घरी जाऊन दर्शन घेऊन आली, पण त्या ह्या पादुका तिला लक्षात येत नव्हत्या. आणि एका कार्यक्रमानिमित्त ती आणि मी एका ठिकाणी भेटलो. एका आमच्या मित्राच्या आईची पंच्याहत्तरी होती, तेव्हा कविताताई मला म्हणली, अरे धनू, असं असं मला स्वप्न पडतं आहे आणि एक पादुकांचं दर्शन घ्यायला ये सांगतात. मी वाईतल्या पादुकांचं दर्शन घेऊन झालं, पुण्यात जाऊन मठात जाऊन आले, मला पादुका त्या दिसतात त्या नाही आहेत. मग ताई कार्यक्रम संपला की आपण बोलूया, आता कार्यक्रमाच्या गडबडीत नको. मग तिला नंतर कार्यक्रम संपल्यावर आम्ही दोघांनी बोललो, तिला सांगितलं अशा अशा आलं आहे, हवं असेल तर येऊन दर्शन घेऊन जा. आणि ती दर्शन घ्यायला इथं आली आणि रडायला लागली. म्हणून काय झालं, म्हणली ह्याच पादुका गेले 15 दिवस माझ्यासारखे स्वप्नात येत आहेत आणि दर्शन घ्यायला म्हणून मी शोध घेत आलो.
दिसल्या. शोध घेऊन.
पद्धतीने आले ते त्यांना ज्यांना बोलवायचं आहे, ज्यांना हे करायचं आहे त्यांना ते बोलवून घेतात.